नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे 23 फेब्रुवारी 2025, राजूरचा बैल बाजार. मित्रांनो, राजूरचा बैल बाजार हा दर रविवारी भरत असतो. राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रत्येक रविवारी हा राजूरचा बाजार असतो मित्रांनो. आज जोड्या बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. आजच्या बाजारामध्ये आपण जोड्यांचे बाजार भाव काय आहे ते बघणार आहे मित्रांनो. बघू शकता जोड्या, टॉप क्वालिटी जोड्या आलेल्या आहे मित्रांनो, बघू शकता. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कुठून बघत आहे आपण आणि जोड्या कशा वाटल्या ते पण सांगा मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. कुठली जोडी आहे पाहुणे?
आसाडी.
आसडी. व्यापारी शेतकरी तुम्ही?
व्यापारी.
व्यापारी आहे का?
हा.
किती आणले होते आज मग?
सहा आणले होते, 7 8.
मग किती विकले?
गेलं का?
हा,
चार इकले.
किती राहिले आता?
चार.
चार राहिले का? जोड्या आहे का दोन्ही?
जोड्या जोड्या.
जोड्या जोड्या आहे का? बघू शकता मित्रांनो, जोड्या एवढा कडक जोड्या आहे.
गावरान चेरे.
कोणते? छेरे, गावरान छेरे.
गावरान चेरे, गावरान चेरे. अरे चारी सगळं ना चारी असे.
एका एका जोडी जोडे
हा, चारी.
बघू शकता मित्रांनो, छेरे एकदम थोडे कडक आहे.
33 नोटा 100 असेल ना.
कसे आहे आता हे दाता ते अलीकडची जोडी कशी दातात?
सहा दात करतात, सहा दात करतात ती दोन्ही बी.
सहा दात कडदात आहे. कामाला चालू आहे पूर्ण?
पुऱ्या कामाला चालू आहे.
पूर्ण कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी.
हा.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी घेता येते जोडी. आणि पलीकडची जोडी कशी आहे?
ते बी सहा दात करतात ते.
हे सहा दात कडदात आहे का? हे जी पूर्ण कामाची गॅरंटी आहे का?
पूर्ण टोटल.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण कामाची गॅरंटी यांची.
हा, पूर्ण.
नंबर क्वालिटीचे बैल आहे.
या? काय किंमत सांगितली याची?
यायचे का 81,000 सांगितले दादा.
मागणी झाली का?
मागणी झाली ना.
कितीची मागणी झाली?
67 68ची मागणी झाली द्यायची.
67 68ची मागणी झाली का?
हा.
फायनल किती सांगताय मग?
70,000 फायनल द्यायचे तर.
फायनल सांगा द्यायची डायरेक्ट.
70.
70च्या खाली नाही का?
नाही.
70,000 सांगताय मित्रांनो फायनल.
ते बी तसेच आहे. पलीकडचे त्यांची 65ची मागणी झाली.
त्याची 20 65ची मागणी झाली त्याची.
हा, त्यांची 65ची झाली मागणी.
याची 65ची मागणी झालेली आहे मित्रांनो. याची फायनल किती होईल मग?
त्यांची 68 फायनल.
68.
हा.
यांचे 68 फायनल आणि यांचे 70 सांगताय मित्रांनो. पण समोरासमोर आल्यावर सौदात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी.
मोबाईल नंबर घ्या आमचा.
सांगा मोबाईल नंबर.
8698644573.
869864
4573.
4573. नाव सांगा आपलं एकदा.
राहणार आसडी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
आसडी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर येथील व्यापारी मित्रांनो. यांच्याकडं कंटिन्यू चांगल्या क्वालिटीच्या जोड्या असतात मित्रांनो. बघू शकता जोड्या त्यांच्या.
आसडीला बी आले तर तिथे बी बैल आहे आपले.
त्यांच्या घरी पण जोड्या मिळतात मित्रांनो ठेप्यावर.
ठेप्यावर आले बी.
बघू शकता एक नंबर क्वालिटीच्या जोड्या असतात मित्रांनो त्यांच्याकडे. बघू शकता, बघू शकता जोड्या, खतरनाक जोडी मित्रांनो ही. बघू शकता मित्रांनो समोरील जोडी एक नंबर क्वालिटीची, पूर्ण बाजारामध्ये एक नंबर क्वालिटी जोडी बघू शकता. मालकाने पूर्ण मोकळे सोडलेले जोडी बघू शकता. अतिशय शांत अशी गुणी बैल जोडी मित्रांनो ही बघू शकता. कुठलचे मालक? चिखली. कुठची गाली चिखली? बुलढाणा चिखली. कसे दातात आपली जोडी? 6 10 चलंदात आहे का? बघू शकता मित्रांनो जोडी 6 10 चलंदात आहे. नंबर क्वालिटी जोडी, अतिशय देखणी अशी बैल जोडी, अंगात जबरदस्त भरलेली मोठ्या मापाची खिल्लार जातीची बैल जोडी मित्रांनो ही बघू शकता. जोडी एकदम नांदखुळा जोडी मित्रांनो बघू शकता. जबरदस्त बैल जोडी मित्रांनो बघू शकता. पाठीमागून एकदम अंगात जबरदस्त अशी भरलेली बैल जोडी खिल्लार. सौदा चालू आहे मित्रांनो यांचा, बघू शकता.
किंमत जात नाही ना.
171 सांगितलं.
मी आली 45ला ना कमी.
100. किती म्हणले?
सगळं आपल्याला काय विकास लागेल ना, दुकान लावता येतील तुम्हाला.
हे सांगितलं बाबा, कोणता बी माणूस आला तर हेच हीच किंमत सांगितली मी.
कचकन माळी काढायचं, हिंदू धर्मातला कट्टा कट्टा खायचं ते नाही. मग तर आपली बैल इथे खास.
बोला ना तुम्ही, तुम्ही तर सांगा काहीतरी.
लाईव्ह सौदा चालू आहे, बघू शकता मित्रांनो त्यांचा सौदा.
नाही तर दोन सांगा.
देईन देतो मला गॅरंटी.
सरपंच भाऊ गाडागाडी काय माया नवं झालं बैल घ्या भाऊ तुम्ही.
अरे विचारायला काय हरकत त्याला, विचारायला का ते दगड मारेन का आपल्याला?
याचे गोंडे गिंडे तुम्हाला का गावात नंदी बैल करून फिरायचे का?
विचारायचं
बाबा, ते सगळं काढून घेतो, वस्तूची किंमत मोल करा तुम्ही.
हे असंच कधी बघ
ते गोंडे देणार नाही का?
ते हा नाही नाही.
गोंडे देणार नाही?
मी घेतो
नाही, मग नाही घेत बैल. हा, 1.5 लाख गेले झाक मारी, फक्त गोंडे द्यावा लागत.
मागायला काय करतोय, जागेवर पाहिजे काय बसच मागत त्याला, जागेवर माणसं पाहिजे. मागायचं पुन्हा इकडे जायचं.
तुम्ही बाईच्या अंगावरची साडी काढून देता, पुन्हा टेम्पो दिला का भोंगळा देत बसायचं काय घरी?
<laughs>
नाही बैल एक 3 लाखाला
1 लाखाला आपण माहिती ना. बोला बोला तुम्ही.
बोलडांच्याकडून बैल आले आहे ना.
हा
अरे माल तिकडेच काटवायचा तुम्ही.
बाबा, मी आलो दर्शनाच्या हिशोबाने, चला म्हणलं बैल बैल बाजारात जाऊ, राजूरला
आता काय तुम्हाला ओळख पाळख द्यावा, कुठं द्यावा, काय म्हणा, बैलच उधार नाही ना आम्हाला. हा
जोडी.
बोलडां शिकलेले कोणीच नाही काय.
9011 925 385.
9011 925 385. 9011
925 385.
925 385 असा शेतकऱ्याचा मोबाईल नंबर मित्रांनो बघू शकता. कशी जोडी दातात? दोन्ही चार दात सहा दात आहे का? चार दात सहा दात जोडी मित्रांनो. ही कामाला चालू आहे का?
हा, पूर्ण कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी. किती आणल्या होत्या आज जोड्या?
6 10 बैल होते.
सहा 10 बैल होते का? किती विकले मग?
इकडे दोनच राहिले आता.
दोनच राहिले का? दोन. चांगल्या क्वालिटी जोडी मित्रांनो ही, छोट्या मापाची आहे. याची काय किंमत सांगता?
तेच 85,000. 4 4 10 6 ते.
85,000.
हो.
फायनल किती होईल याची?
75.
75,000.
हा,
मोबाईल नंबर सांगा एकदा.
घ्या 8806 091068.
8806 091068.
हा.
बघू शकता मित्रांनो जोडी पूर्ण कामाची त्याची गॅरंटी आहे मित्रांनो.
कुठलचा आहे भाई गोरा? कुठलचा आहे?
मावऱ्याचा.
मावारा जाफराबाद करता का? कसं आहे दातात? दातात कसं आहे म्हणलं?
काय?
दातात कसं आहे?
बिंदात आहे.
बिंदात आहे का? बघू शकता मित्रांनो, बिंदात म्हैसूर खिल्लार आहे. एकदम टॉप क्वालिटीचा खिल्लार गोरा आहे. शंकर पाटावरला आहे का? पाटावरला आहे का?
जमनीने आले नाही.
पाटावर नाही आणला का आणखी?
नाही, जमनीला आले नाही.
फक्त दमनीला आणला का? बघू शकता मित्रांनो, एकदम थोडंसं का असं वळवतो का? बघू शकता मित्रांनो, गोरा एक नंबर टॉप क्वालिटीचा गोरा आहे मित्रांनो, फुलकराणाचा. काय किंमत सांगता याची?
55.
55,000.
45 मध्ये मागितलं त्याला.
मागणी झाली 45ची.
हा.
हो का? फायनल किती होईल मग? फायनल किती होईल? फायनल फायनल सांगा.
52 देऊन टाका.
52मध्ये 52,000 सांगताय मित्रांनो फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
तुम्ही काय देतात?
बघू शकता, गोरा एकच नंबर क्वालिटीचा गोरा आहे. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला, मोबाईल नंबर सांगा.
माझा बाई एक नंबर देऊन,
हा हा
घ्या.
सांगा एकदा मोबाईल नंबर.
एक नंबर.
बैल मालकाचा नंबर सांगा एकदा.
नंबर घ्या माझा नंबर घेऊन टाका.
हा सांग.
93 56 57 45 35.
93 56 57 45 35. 93 56 57 45 35 हा मालकाचा मोबाईल नंबर मित्रांनो, आवडल्यास संपर्क करू शकता.
57 45 35.
कुठलचे पाहुणे जोडी? सोयगाव देवी. कसे दातात? दोन्ही चार चार आहे का? दोन्ही चार चार दात जोडी मित्रांनो, हे बघू शकता. चार चार दात जोडी.
ते पण
हा
भागवत
कुठं आहे?
ते मागे.
चार चार दात जोडी. आपली जे पुरे. ला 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 ला.
पूर्ण दावण तुमची की?
हा.
किती आणले होते आज?
हा.
किती आणले होते आज?
आज 12.
मग किती विकले? विकले किती?
विकले 8.
हो का? मोबाईल नंबर सांगा एकदा.
हो का?
हां.
97 67.
97 67.
46.
46.
98 26.
98 26. त्या जोडीच काय किंमत आहे म्हटलं?
कोणत्या?
त्या.
तिची का?
हां.
71,000.
71,000 सांगू राहिले का?
हा.
71,000 सांगताय मित्रांनो. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात. बघू शकता जोडी.